अंबरनाथच्या आनंदनगर औद्योगिक क्षेत्रात वैद्यकीय साहित्य बनवणाऱ्या medion healthcare कंपनीच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. कंपनीचे सर्वेसर्वा स्वर्गीय निकुंज कांतीलाल गाडा यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त medion healthcare आणि आमा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. आनंदनगर औद्योगिक क्षेत्रात असलेल्या आमा संघटनेच्या कार्यालयात सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं असून रक्तदात्यांसाठी मोफत वाहतुकीची व्यवस्था करण्यात आली आहे. रक्तदान करणाऱ्या दात्यांना आजीवन मुदतीचं एक कार्ड दिलं जाणार असून गरज भासल्यास कार्डच्या माध्यमातून मुंबई आणि इतर परिसरात दात्यांना रक्त उपलब्ध होईल. तसंच प्रत्येक रक्तदात्याला आयोजकांच्या वतीनं आकर्षक भेटवस्तू दिली जाणार आहे. यावर्षी 500 बाटल्या रक्तसंकलन करण्याचा संकल्प आयोजकांनी केला असून यासाठी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
ब्लड डोनेशन कैंप अरेंज किया हुआ है 1 फरवरी 2025 को. ये ब्लड डोनेशन कैंप हम लोग कर रहे हैं हमारे सर मिस्टर निकुंज कांतीलाल गड़ा, इनकी लविंग मेमोरी में हमने ये ब्लड डोनेशन कैंप अरेंज किया है. ये उनका तीसरा पुण्यतिथि है. हम हर साल ब्लड डोनेशन कैंप करते हैं हमारे प्रीमाइसिस में. इस साल हमने 500 बॉटल करने का संकल्प किया है. हमारा एवरी ईयर 150 से 200 बॉटल हो रही है, बट इस साल का हमारा तीसरे साल का संकल्प है कि कम से कम 500 बॉटल जमा कर सके और इसके लिए हमने आमा के साथ मिलके ये प्रोग्राम किया हुआ है.
medion healthcare private लिमिटेडचे मालक स्वर्गवासी निकुंज कांतीलाल गडा यांच्या स्मरणार्थ गेल्या 2 वर्षापासून आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत. हे आमचं तिसरं वर्ष आहे. गेल्या 2 वर्षात आम्ही 150 ते 200 बॉटल्स ब्लड कलेक्ट करण्याचा संकल्प होता आणि यावर्षी आमा फाउंडेशनच्या सोबत आम्ही 500 बॉटल्स ब्लड कलेक्ट करण्याचा संकल्प केलेला आहे. तरी आनंदनगरमधील सर्व कंपन्यांना आमचं रिक्वेस्ट आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ब्लड डोनेट करावं की जेणेकरून एखाद्याला मदत होईल किंवा एखाद्याचा जीव वाचेल. तर 1 तारखेला, 1 फेब्रुवारीला सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे blood donation camp medion healthcare private लिमिटेडमध्ये आणि तसेच आमा फाउंडेशनच्या वेलफेअर सेंटरमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे.